माझे गाणं आहे मिळाले मिळाले भारताला स्वातंत्र्य मिळाले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया मिळाले मिळाले भारताला स्वातंत्र्य मिळाले एक गाणं. मिळाले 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 भारताला स्वातंत्र्य मिळाले. मिळाले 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 भारताला स्वातंत्र्य मिळाले. वीरांच्या, महान वीरांच्या त्यागामुळे, बलिदानामुळे भारताला, भारतभूमीला पूर्ण स्वातंत्र्य मिळाले. भारताला, भारतभूमीला पूर्ण स्वातंत्र्य मिळाले. मिळाले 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 भारताला स्वातंत्र्य मिळाले. मिळाले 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 भारताला स्वातंत्र्य मिळाले. किती किती ते लढले आपल्यासाठी, देशासाठी, मातृभूमीसाठी. खूप खूप ते लढले, खूप खूप ते लढले. किती किती ते लढले आपल्यासाठी, देशासाठी, मातृभूमीसाठी. खूप खूप ते लढले, खूप खूप ते लढले. त्यांनी त्यांनी आपले मूल्यवान प्राण गमावले. त्यांनी त्यांनी आपले मूल्यवान प्राण गमावले. मिळाले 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 भारताला स्वातंत्र्य मिळाले. मिळाले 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 भारताला स्वातंत्र्य मिळाले. असे रत्ना कारंजे, विशाल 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 देशभक्त सुरवीर सैनिक शहीद झाले, शहीद झाले, शहीद झाले, शहीद झाले. असे रत्ना कारंजे, विशाल विशाल देशभक्त सुरवीर सैनिक शहीद झाले, शहीद झाले. सैनिक सैनिक शहीद झाले, शहीद झाले. मिळाले मिळाले भारताला स्वातंत्र्य मिळाले. मिळाले मिळाले भारताला स्वातंत्र्य मिळाले. मिळाले मिळाले भारताला स्वातंत्र्य मिळाले. शत्रूची राख करून त्यांना चांगला धडा शिकून, शत्रूची राख करून त्यांना चांगला धडा शिकून, पळून पळून इंग्रजांना फिरंग्यांना पळवून लावले. पळून पळून इंग्रजांना फिरंग्यांना पळवून लावले. भारतास भारतास परकीयांच्या गुलामीतून मुक्त केले, मुक्त केले, मुक्त केले. भारतास भारतास परकीयांच्या गुलामीतून मुक्त केले. मिळाले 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 भारतास स्वातंत्र्य मिळाले. मिळाले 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 भारताला स्वातंत्र्य मिळाले. पर्वा त्यांनी कधीच केली नाही आपल्या प्राणाची, आपल्या जीवाची. पर्वा त्यांनी कधीच केली नाही आपल्या प्राणाची, आपल्या जीवाची. सतत काळजी होती त्यांना देशाची, भारत देशाची, मातृभूमीची. अर्पण केले, अर्पण केले त्यांनी आपले जीवन देशासाठी अर्पण केले. अर्पण केले, अर्पण केले त्यांनी आपले जीवन देशासाठी अर्पण केले. अर्पण केले, अर्पण केले. मिळाले मिळाले भारताला स्वातंत्र्य मिळाले. मिळाले मिळाले भारताला स्वातंत्र्य मिळाले. वीरांच्या, महान वीरांच्या त्यागामुळे, बलिदानामुळे भारताला, भारतभूमीला पूर्ण स्वातंत्र्य मिळाले. भारताला, भारतभूमीला पूर्ण स्वातंत्र्य मिळाले. मिळाले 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 भारताला स्वातंत्र्य मिळाले. मिळाले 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 भारताला स्वातंत्र्य मिळाले. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.